भारताचा निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षांना सहकार्य करतोय का, अशा प्रकारचे प्रश्न सातत्याने विचारले जात आहेत. पहिल्या फेजचं मतदान पूर्ण झाल्यानंतर हा संशय पुन्हा लोकांचा वाढत गेलेला आहे आणि म्हणून निवडणूक आयोगावरती लोकांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. लोकांचे प्रश्न उपस्थित होणंही साहजिकच होतं, कारण निवडणूक आयोगाकडून जे आकडे दिले जात होते ते आकडे वारंवार बदलले जात होते. पहिल्या फेजमध्ये किती मतदान झालं याचा आकडा दिला गेला, दुसऱ्या फेजमध्ये किती मतदान झालं याचाही आकडा दिला गेला आणि नंतर काही दिवसानंतर या दोन्ही फेजमधल्या मतदानाची आकडेवारी बदलली गेली. नेमकं काय घडलं हे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल. सुरुवातीला पहिल्या फेजचं मतदान झाल्यानंतर निवडणूक आयोगाकडून मतदानाची टक्केवारी जाहीर करण्यात आली आणि एकोणीस एप्रिलला निवडणूक आयोगानं असं सांगितलं की पहिल्या फेजमध्ये साठ टक्के मतदान झालेलं आहे. दुसऱ्या फेजचं मतदान झाल्यानंतर निवडणूक आयोगाने पुन्हा सांगितलं सव्वीस एप्रिलला की साठ पॉईंट शहाण्णव टक्के मतदान झालेलं आहे. हे दोन्ही आकडे जनतेमध्ये बाहेर आले, मीडियामध्ये बाहेर आले, लोकांच्या मोबाईलमध्ये पोहोचले, लोकांच्या वर्तमानपत्रामध्ये देखील पोहोचले, सगळीकडे हे आकडे जाहीर झाले आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने तीस एप्रिल रोजी हे दोन्ही आकडे बदलले. एकोणीस एप्रिलला निवडणूक आयोगानं असं सांगितलं की पहिल्या फेजमध्ये साठ टक्के मतदान झालेलं आहे. हा आकडा तीस एप्रिलला बदलला गेला आणि पुन्हा सांगितलं गेलं की सहासष्ट पॉईंट चौदा टक्के मतदान झालेलं आहे. सव्वीस एप्रिलला दुसऱ्या फेजच्या मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात आलेली होती. सव्वीस एप्रिलला निवडणूक आयोगानं असं सांगितलं होतं की साठ पॉईंट शहाण्णव टक्के मतदान झालेलं आहे असं सांगितलं होतं, परंतु तीस एप्रिलला पुन्हा हा आकडा बदलला गेला आणि हा आकडा बदलून असं सांगितलं गेलं की साठ पॉईंट शहाण्णव टक्के नाही तर दुसऱ्या फेजमध्ये सहासष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. पहिल्या फेजचा आकडा बदलला, दुसऱ्या फेजचा आकडा बदलला आणि लोकांचा संशय वाढत गेला. लोकांनी निवडणूक आयोगावरती काही प्रश्नचिन्ह उभे केले की सुरुवातीला सांगितलेले आकडे नंतर का बदलले गेले असे प्रश्न विचारले गेले. याचं स्पष्टीकरण देत असताना निवडणूक आयोगाने असं सांगितलं की सुरुवातीला एकोणीस एप्रिल आणि सव्वीस एप्रिल रोजी जे आकडे जाहीर करण्यात आलेले होते ते प्राथमिक अनुमानाचे आकडे होते, अर्थातच ते आकडे फिक्स नव्हते. तीस एप्रिल रोजी जे आकडे जाहीर करण्यात आलेले आहेत हे आकडे अंतिम आकडे आहेत असं सांगितलं गेलं. म्हणजे सुरुवातीला ज्या दिवशी हे आकडे जाहीर झालेले होते पहिल्या फेजचे आणि दुसऱ्या फेजचे, ते आकडे अंदाजे होते असं देखील म्हटलं जातं किंवा त्याला अनुमान व्यक्त करणे असं देखील म्हटलं गेलं. निवडणूक आयोगाकडे तो डेटा आलेला नव्हता असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे, परंतु त्यानंतर तीस एप्रिलपर्यंत त्यांच्याकडे पहिल्या फेजचा आणि दुसऱ्या फेजचे आकडे पूर्णपणे आले. ते आल्यानंतर त्यांनी ते जाहीर केले, परंतु त्यानंतर देखील निवडणूक आयोग असं म्हणते की हे आकडे देखील अंतिम नाहीत आणि जर तुम्हाला अंतिमच आकडा पाहिजे असेल तर चार जूनला मतदानाच्या वेळेसच अंतिम आकडा कळू शकतो, तोपर्यंत अंतिम आकडा कळणार नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. सुरुवातीला जे आकडे जाहीर केले ते प्राथमिक अनुमान होता, दुसऱ्यांदा जे आकडे जाहीर केले गेले ते बूथवरून आलेला आर ओच्या माध्यमातून आलेला डेटा होता आणि आता जर फायनल डेटा हवा असेल तर चार जूनपर्यंत थांबा असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. अर्थातच अजूनही निवडणूक आयोगाकडे अंतिम डेटा आलेला नाही. आता डेटा यायला का उशीर होतो याचं स्पष्टीकरण देत असताना निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे की अनेक ठिकाणी बूथ असे असतात की ते बूथ जे निवडणूक आयोगाचं कार्यालय आहे तिथपर्यंत आकडे देण्यासाठी त्यांना वेळ लागू शकतो. त्या बूथवरून तो आकडा निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत येण्यासाठी वेळ लागतो आणि तिथून मग पुन्हा निवडणूक आयोगाकडे येण्यासाठी वेळ लागू शकतो आणि म्हणून हे आकडे बदलले जात आहेत असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. जोपर्यंत अंतिम आकडा येत नाही तोपर्यंत खरं तर निवडणूक आयोगाने हे जाहीरच करायला नको होतं, परंतु सुरुवातीला त्यांनी पहिला आकडा जाहीर केला, दुसऱ्या फेजचा आकडा जाहीर केला आणि पुन्हा हे दोन्ही आकडे बदलले आणि त्याच्यामुळे लोकांचा संशय वाढत गेलेला आहे. लोकांनी निवडणूक आयोगाला थेट पत्र लिहायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अंतिम आकडे काय आहेत, निवडणूक आयोग वारंवार हे आकडे का बदलत आहे याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने द्यावं. परंतु निवडणूक आयोग असं सांगते की चार जूनपर्यंत आपल्याला अंतिम आकडा समजणार नाही. तुम्हाला निवडणूक आयोगाच्या या भूमिकेविषयी नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. निवडणूक आयोगाची भूमिका ही संशयास्पद आहे का? निवडणूक आयोग हे सरकारला सपोर्ट करते का हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.